मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटतं का, जीवन फक्त नोकरी, पगार, बिलं आणि ताण याचं मिश्रण बनून राहिले? दिवस मागे पडत राहतात, वेळ संपत जाते आणि पगार मात्र महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच गायब होतो. अशा क्षणी मनात एक प्रश्न उठतो, कधी मला माझ्या वेळेवर, माझ्या पैशावर आणि माझ्या आयुष्यावर स्वतःचं नियंत्रण मिळणार? PassiveIncome म्हणजे तो मार्ग जो तुमच्या मेहनतीशिवाय पैसे कमवायला शिकवतो. आणि आज आपण अशा एका साध्या माणसाची गोष्ट जाणून घेणार आहोत. एक अशी गोष्ट गोष्ट जी तुम्हालाही सांगेल की पॅसिव्ह इन्कमची सुरुवात मोठ्या पैशाने नाही, तर छोट्या निर्णयाने होते आणि योग्य दिशेने टाकलेलं एक पाऊलही संपूर्ण आयुष्य बदलून टाकते. एकेकाळी अमर नावाचा एक साधा मध्यमवर्गीय मुलगा होता. नोकरी करणारा, रोजच्या खर्चात गढून गेलेला, पगार येण्यापूर्वी किती उरलंय हा प्रश्न करणारा आणि आयुष्य बदलायला मनापासून आतून धडपड करणारा. पण त्याचं एक स्वप्न होतं, कधीतरी एक दिवस असा यावा की पैसाच पैसा कमवेल आणि वेळ त्याच्या हातात असेल. PassiveIncome म्हणजे काय हे त्याला आधी माहीत नव्हतं. तो समजत होता की पैसे फक्त मेहनत करूनच मिळतात. पण एक दिवस त्याला एक मित्र म्हणाला, मेहनत करून ॲक्टिव्ह पैसे मिळतात, पण शहाणपणाने पॅसिव्ह पैसे येतात. आणि तिथून अमरच्या आयुष्यात खरा प्रवास सुरू झाला. सर्वात आधी त्याने स्वतःला विचारलं, पॅसिव्ह इन्कमची सुरुवात कुठून करावी? आणि त्याला जाणवलं की पहिली गुंतवणूक पैशात नसते, ती ज्ञानात असते. त्यामुळे त्याने पहिलं पाऊल टाकलं, वाचन. आणि मग त्याने यूट्यूबवर काही व्हिडिओ पाहिले, ब्लॉग वाचले आणि समजून घेतले की PassiveIncome म्हणजे झाड लावण्यासारखं असतं. पहिले काही दिवस पाणी द्यावं लागतं, काळजी घ्यावी लागते, पण एक दिवस ते छाया फळ देतं, ज्यासाठी रोज मेहनत करावी लागत नाही. पुढे त्याने स्वतःचं खर्चाचं ऑडिट केलं, कुठे खर्च जा होतो आणि दर महिन्याला दोन हजार रुपये बाजूला काढले. त्याने सर्वात पहिलं पाऊल एस आय पी म्युच्युअल फंडामध्ये टाकलं, कारण त्यासाठी पॅसिव्ह इन्कमचा सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग होता. दर महिन्याला थोडे पैसे बाजूला काढून भविष्यात पैसे आपोआप कमावणे. मग त्याने पुढे शिकले, कोडिंग किंवा ग्राफिक डिझाईन नाही, तर साधं डिजिटल मार्केटिंग. विकेंडला पार्ट टाईम काम करत तो एक छोटं यूट्यूब चॅनल सुरू केलं. पहिल्या सहा महिन्यात शंभर व्ह्यूज येत, पण त्याने हार मानली नाही, कारण पॅसिव्ह इन्कममध्ये सुरुवातीला फळं दिसत नाहीत, पण पुढे ती एक्सपोनेन्शियल वाढतात. त्यावेळी त्याने AffiliateMarketing शिकून अमेझॉनवर काही उत्पादने लिंक करायला सुरुवात केली. पहिल्या महिन्यात पंच्याऐंशी रुपये मिळाले, पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तितकाच मोठा होता जितका पहिला पगार येताना होतो. मग पुढे त्याने डिजिटल प्रोडक्ट तयार करून पहिला ई बुक बनवला, सेव्हिंग इन्व्हेस्टमेंटची सुरुवात कशी करावी, आणि नव्याण्णव रुपयाला विकला. दर महिन्याला वीस तीस कॉपीज जात होत्या आणि त्याला जाणवले की एकदा तयार केलेली गोष्ट पुन्हा पुन्हा पैसे देत आहे. त्याने नंतर ब्लॉगिंग, शेअर्समधील डिव्हिडंड, स्मॉल कंटेंट क्रिएशन आणि ऑटोमेशन टूल्स वापरून छोटे छोटे रेव्हेन्यू स्ट्रीम्स उभे केले. दोन वर्षांनी अमरकडे पाच विविध PassiveIncome source तयार झाले होते. एक, mutual fund S I P, दोन, डिव्हिडंड स्टॉक, तीन, यूट्यूब चॅनल आणि चार, डिजिटल प्रोडक्ट, पाच, AffiliateMarketing.
त्याचे मासिक PassiveIncome दहा हजार ते पंधरा हजार रुपयावर पोहोचले आणि त्याची मानसिकता पूर्णतः बदलली. त्याला समजलं की PassiveIncome हा एखादा जादूचा मार्ग नसतो, तो एक माइंडसेट असतो. सुरुवात छोटी असते पण परिणाम मोठे. आणि शेवटी त्याला जाणवलं की पॅसिव्ह इन्कमची सुरुवात पैशाने होत नाही, निर्णयाने होते. कारण सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजे स्वतःला बदलण्याची तयारी. एके दिवशी तो बसून स्वतःच्याच जुन्या डायरीकडे पाहत होता, जिथे त्याने लिहिलं होतं, एक दिवस पैसे माझ्यासाठी काम करतील. आणि त्याच्या नजरेसमोर त्याची संपूर्ण जर्नी उभी राहिली. पॅसिव्ह इन्कमची सुरुवात कुठून करावी हा प्रश्न आता त्याच्यासाठी सोपा झाला होता. जिथून तू उभा आहेस तिथूनच सुरुवात करायला हवी, कारण वेळ, पैसा आणि मेहनत तीच तीन गोष्टी तुमच्या बाजूला येतात जेव्हा तुम्ही तुमचं पहिलं PassiveIncome seeds पेरता आणि त्याच्या छोट्याशा बीजातून मोठं आर्थिक स्वातंत्र्य निर्माण होतं. आणि मित्रांनो, अमरची ही गोष्ट आपल्याला एक सत्य शिकवते. PassiveIncome हा एखादा चमत्कार नाही, तर माइंडसेट आहे. सुरुवात जरी लहान असली तरी तिचं फळ मोठं असतं. आज तुम्ही कुठेही उभे राहाल, नोकरी, व्यवसाय किंवा आर्थिक तणावात, तरीही एक छोटं पाऊल तुम्हाला उंचीवर नेऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे सुरुवात करणं, कारण सुरुवात करणारा माणूस पुढे नक्की जातो आणि थांबणारा तिथेच राहतो. लक्षात ठेवा, तुम्ही PassiveIncome तयार करता आणि PassiveIncome तुमचं भविष्य तयार करतं. म्हणून आज निर्णय घ्या, स्वतःमध्ये गुंतवणूक करा आणि तुमच्या पैशांना तुमच्यासाठी काम करायला शिकवा. कारण आर्थिक स्वातंत्र्य दार फक्त त्याच्यासाठीच उघडतं जे त्यावर ठामपणे टकटक करायला सुरुवात करतात. आपलं आयुष्य बदलण्यासाठी उद्या नको, आजच सुरू करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.